Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण लोकांचे नेमके कोणासोबत कसे जमते, संगतीचे परिणाम कसे होतात ते आपण आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जीवन जगत असताना आयुष्यात संगती फार महत्त्वाची असते. आपल्याबरोबर कोण आहे त्यापेक्षा आपण कोणाबरोबर आहोत हे जास्त महत्त्वाचे असते. धावपळीच्या युगात पुढे जात असताना प्रत्येक वळणावर भिन्न प्रकारची, भिन्न स्वभावाची, भिन्न समाजाची, भिन्न वृत्तीची, भिन्न बुद्धीची आणि एवढेच काय तर भिन्न अनुभवाची लोक आपल्या आयुष्यात येत असतात. माणसं ओळखणाऱ्यापेक्षा ती समजणं फार महत्त्वाचे असते, कारण दिसते तसे नसते, म्हणून तर जग फसत असते ना. काही लोक तर चांगल्या आणि स्वच्छ चारित्र्य असलेल्या माणसाचा आपल्या स्वार्थासाठी सुद्धा अगदी सहजरित्या वापर करून घेताना घेत असताना आपल्याला दिसतात. अशावेळी त्यांच्यातील फक्त स्वार्थी राक्षस जागा झालेला दिसतो. फुकटचे काय मिळवता येईल याकडे फक्त त्यांचे लक्ष असते. व्यवहार ज्ञान शून्य असलेली लोकं ही मेलेल्या मड्यावरची लोणी खायलाही मागेपुढे पाहत नाहीत हो, कारण त्यांची संगतीच तशी असते. कोणतीही गोष्ट चुकीची गोष्ट असो, कोणतीही गोष्ट असो, माणूस स्वतःचा कधीच विचार करत नाही. त्याच्यावर कोणाचा तरी प्रभाव पडलेला असतो आणि त्या अनुषंगानेच येणारे विचार किंवा आपली दुर्बुद्धी बुद्धी सारासार वापरतो आणि अशी अघोरी कृत्य करत असतो. एक तुम्हाला मी उदाहरण सांगू इच्छिते. एक खूप हुशार एका शेतकऱ्याची मुलगी असते. त्या मुलीचं नाव असतं जयश्री. ती खूप अभ्यासामध्ये हुशार असते, वागायलासुद्धा हुशार असते, मोठ्या माणसाशी आदराने वागत असते, छोट्यांशी प्रेमाने वागत असते. गावामध्ये तिचं नाव खूप होतं आणि लहानपणापासून ती चांगल्या कुटुंबामध्ये वाढलेली असल्याने तिचं लोक खूप प्रेमाने आणि आदराने नाव घेत असतात. गावातील ती एक सभ्य मुलगी म्हणून ओळखलीच गेलेली असते. दहावीच्या परीक्षेमध्ये ती त्या गावामध्ये प्रथम आलेली असते. तिचं नाव असतं जयश्री. दहावीच्या परीक्षेमध्ये पहिला क्रमांक आल्यानंतर अकरावी बारावीच्या परीक्षेमध्ये सुद्धा तिनं खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि तसंच तिनं बारावीची परीक्षा झाल्यानंतर बारावीलासुद्धा तिला पंच्याण्णव टक्के गुण मिळाले आणि ती गावात तर प्रथम आलीच, पण तालुक्यामध्ये सुद्धा पहिली आली होती. तिचा गावामध्ये सर्व लोकांनी खूप चांगल्या प्रकारे सत्कार केला होता. तिच्या वडील शेतकरी, त्यांनासुद्धा खूप अभिमान वाटत होता. आपली मुलगी समाजामध्ये आपलं एवढं नाव करत आहे याचं पाहून त्यांना खूप अभिमान तिच्या त्या मुलीचा वाटत होता. तालुक्यामध्ये प्रथम आल्यामुळं सुस्वभावी, कर्तव्यदक्ष, चारित्र्यसंपन्न, संस्कारक्षम, प्रगतिशील शेतकऱ्याची मुलगी असं सगळ्यांना वाटायला लागतं. ती बारावीनंतर गावात शिक्षणाची सोय नसल्याने पुण्यात शिक्षणासाठी नामांकित महाविद्यालयामध्ये प्रवेश घेते. वसतिगृहात जुली नावाच्या मुलीशी तिचा संबंध येतो आणि ती त्या जुली नावाच्या मुलीशी मैत्री करू लागते आणि तिची रूममेट रूममेटसुद्धा होते. वसतिगृहामध्ये जुली आणि जयश्री एकत्र रूम पार्टनर म्हणून राहायला लागतात. जुली कॉन्व्हेंटमधून शिकलेली असते. तिचं इंग्लिशमध्ये शिक्षण झालेलं असतं. मित्रांबरोबर रात्री उशिरापर्यंत फिरणे, पार्ट्या करणे, पबमध्ये जाणे हे जुलीचे सर्रासपणाचे वागणे असते. जुलीला चांगल्या सवयी नव्हत्या, पण तरीसुद्धा ती तिला खपवून घेत होती. जयश्री तिला खपवून घेत होती. एका चौकटीत जीवन जगणाऱ्या जयश्रीला जुलीकडे पाहून बाहेरच्या त्या मस्तवाल्या दुनियात गप्पा ऐकून आकर्षण निर्माण होऊ लागले. काय झालं होतं, जुली बाहेर पार्ट्या करून आल्यानंतर, इकडे तिकडे मित्रासोबत फिरून आल्यानंतर, घरी रूममध्ये आल्यानंतर ती त्या जयश्रीला इकडचे तिकडचे किस्से सांगू लागली, इकडचे तिकडचे गप्पा गोष्टी सांगू लागली आणि ह्या सगळ्या गप्पा गोष्टी ऐकल्यानंतर बाहेरच्या दुनियामध्ये किती मस्त मज्जा असते हे ऐकून जयश्रीलासुद्धा बाहेरच्या दुनियातलं आकर्षण निर्माण होऊ लागलं. आकर्षण निर्माण झाल्यानंतर जुली एक दिवस खूप आग्रह करते आणि जयश्रीला आपल्या मित्रांबरोबर सहलीला घेऊन जाते. मित्राबरोबर जयश्रीला सहलीला तिनं घेऊन गेलेलं असते. नकळत त्या ग्रुपमधील एका मुलाने जयश्रीला वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःकडं आकर्षित करण्याचं त्यानं प्रयत्न सुरू ठेवलेलं असते. या कामामध्ये तिला जयश्रीचं सहलीला घेऊन गेल्यानंतर या मुलाने तिच्याकडं आकर्षण निर्माण करण्याचा प्रयत्न करत असलेला यामध्ये जुलीनं सुद्धा त्याला सह सहभाग केलेला असते आकर्षण करून घेण्यासाठी. नकळत त्या ग्रुपमधील एका मुलाने जयश्रीला वेगवेगळ्या पद्धतीनं आकर्षित केलेलं असते. या मा या कामी जुलीने सुद्धा त्या मुलाला पूर्ण मदत केलेली असते. जयश्रीने अभ्यासातील लक्ष उडालेले असते. ती पूर्णपणे त्या मुलाच्या प्रेमात अडकलेली असते. इथपर्यंत त्यांचं सगळं काही चालू झालेलं असते. काही महिन्यानंतर त्या मुलाला पोलिसांनी चरस विक्रीच्या आरोपावरून अटक केलेलं असते. तपासात जयश्रीला पण जबाबासाठी अनेक वेळा पोलीस चौकीमध्ये जावं लागलं. घरच्यांना हा सगळा प्रकार कळालेला असतो. कॉलेजमध्ये चर्चेचा विषय झालेला असतो. जयश्रीला शिक्षण अर्धवट सोडून वडिलांनी गावाकडे परत घेऊन गेलं. त्या मुलाला शिक्षा झाली. गावातसुद्धा नको त्या चर्चा होऊ लागल्या. गावामध्ये जयश्रीबद्दल जे काही आपुलकी होती, जयश्रीबद्दल जो काही आदर होता, त्या सगळा धुळीस मिळवला होता जयश्रीने आणि गावामध्ये लोक वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करू लागले होते. हीन भावनेनं जयश्री इतकी खचली की तिला वेडाचे झटके येऊ लागले. तिने आत्महत्याचा सुद्धा प्रयत्न केला. मनोरुग्ण म्हणून तिच्यावर उपचार चालू आहेत.
तालुक्याने सत्कार केलेल्या जयश्रीची संगत चुकली आणि तिला त्याची भयंकर किंमत मोजावी लागली. बघा मित्रमैत्रिणींनो, संगतीचा परिणाम किती होतो. आपणही आपल्या मोठ्या झालेल्या मुलामुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवत असतो, पण खबरदार, तुम्ही तुमचे मुलं मुली कोणत्या मुलाच्या मैत्रिणीच्या प्रेमात पडतात ते तुम्ही सतर्कतेने पाहिलं पाहिजे आणि सगळा काही आढावा घेतल्यानंतरच तुम्ही तुमच्या मुलांना त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. श्री Swami समर्थ रामदास स्वामी म्हणत असतात, मना तुझी एक क्रिया करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. पावसाचा एक थेंब हा गरम तव्यावर पडला की त्याचे बाष्प होते. हाच जर थेंब गटारात पडला तर त्याची दुर्गंधी येते आणि हाच थेंब समुद्रात पडला तर त्याचा खारा खारा पाणी असं तयार होतं. हाच थेंब जर मृग नक्षत्रात म्हणजे शिंपल्यात पडला तर त्या शिंपल्यामध्ये मोती तयार होतो. तेच थेंब जर कोणत्या सहवासात येतो यावर त्याचे भवितव्य अवलंबून असते. तर मित्रांनो, तुम्ही या सगळ्या गोष्टीकडं लक्ष द्यायला हवे. सहवासात असतात त्यावर त्यांचे भवितव्य अवलंबून असते. भगवान बुद्धसुद्धा म्हणतात, गेंडे की तरह अकेला विचरण करे, पर मूर्खों की तरह संगती ना करे. संगत कधीही चांगली धरायला हवी. एका तत्ववेत्त्याने सुद्धा म्हटलं आहे, तुमचे मित्र कोण कोण आहेत हे मला सांगा, त्यावरून तुम्ही कसे आहेत, तुम्ही कोण आहात हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. नुकताच जन्मलेल्या वाघा वाघाच्या पिल्लाला मेंढरामध्ये जर आपण सोडलं आणि वर्षानंतर जर आपण वाघाच्या पिल्ल्याकडं पाहायला गेलं तर आपल्याला काय लक्षात येईल? वाघाचं पिल्लूसुद्धा पायावर चालत चालत बे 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 ओरडू लागेल, कारण स्वतःची ताकद व झेप घेण्याची क्षमता वाघाच्या पिल्लेने हे करून टाकलेली असते, हरवून टाकलेली असते. बाभळीच्या झाडाच्या शेजारी वाढलेल्या केळीच्या झाडाची सगळी पाने बाभळीच्या काट्यांनी सुसाट वारा सुटला की कराकरा कापली जातात. पानातील रस निघून ती सुकून जात असतात. याउलट आंब्याच्या झाडाखालची वेल झाडाची मदत घेऊन गगनाला भिडण्याचा प्रयत्न करत असते. संगतीचा केवढा हा परिणाम हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या आणि म्हणून मुलांची संगत कोणासोबत आहे हे जरूर तपासून पहा. एकदा प्रचंड महापुरातून नदीपात्रातून दोन भांडी वाहत होती. त्यापैकी एक पितळेची व दुसरी मातीची होती. त्या पुरातून वाहत जातानाच त्यांच्यात संवाद चाललेला होता. पितळेचे भांडे मातीच्या भांड्याला म्हणत होते, अरे इतक्या दुरून हा चाललेला आहे, ये ना माझ्याजवळ. दोघेही हातात हात घेऊन जाऊ, कशी मज्जा येईल ते सांगते सांगतो मी तुला. दोघेही एकमेकाचा हात धरून नदीच्या काठापर्यंत एकत्र आले. मातीच्या भांड्याने पितळ्याच्या भांड्याचे आभार मानून म्हटले, कृपा करून कोणत्याही स्थितीत तू माझ्याजवळ येऊ नकोस. तुझीच मला सर्वात जास्त भीती आहे. तुझा थोडासा जरी धक्का लागला तरी माझ्या ढिक ढिकऱ्या उडतील. तुझा माझा देहभाव स्वभाव भिन्न आहे. म्हणून कधीही संगत करायची असेल तर चांगल्याची संगत करा. आपण जर दररोज संतांच्या संगतीत माणसाचे जीवन बदलू शकते. म्हणून जर आपण संतांचे महात्म्य वाचले, श्री स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती अशा कुठल्याही जर पोथ्या वाचत गेलो तर आपल्या मनामध्ये आणि आपल्या स्वभावामध्ये चांगले विचार येतात. म्हणून आपण चांगले विचार असलेले पुस्तक वाचायला हवे, पोथी वाचायला हवे. वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो. व्यवहारात दोन परस्पराविधे विरोधी उदाहरणे पण पाहायला मिळतात. संतांच्या सहवासात कोरडी राहिलेली माणसे पण आहेत. एवढेच नव्हे तर संतांचा खूप जवळून सहवास लाभल्याने आपणही त्यांच्या बरोबरीचे आहोत अशा अहंकाराने उन्मत्त झालेली उदाहरणे देखील आहेत. संगतीचा माणसावर खूप मोठा परिणाम होतो. म्हणून संतांच्या संगतीत राहून त्यांची स्पंदने, त्यांचे अणू, त्यांचे विचार आत्मसात करावे. मनाची जडणघडण संत संगतीतच अतिशय योग्य अशी होऊ शकते. विज्ञानाने हे सुद्धा सिद्ध केले आहे की आपल्या भोवतालचे आकाश हे विचाराच्या तरंगांनी भरलेले असते. श्वास आत घेताना आपण वातावरणातील तरंग आत घेत असतो, तर श्वास सोडताना आपण मनातील तरंग बाहेर सोडत असतो. सतत संतांच्या सहवासात राहिल्यास त्यांच्या उच्छवासातील पवित्र तरंग आपणास लाभदायक ठरत असतात. साध्वी प्राप्ती सुधाजी म्हणतात, संतांच्या संगतीत चार दिवस राहा, बघा ते तुमच्या मनाची बरीचशी साफसफाई करतात. म्हणून संत संगतसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. शेवटी आयुष्यात चांगला जोडीदार, चांगली संगत लाभली तर खालील ओळी सहजपणे ओठातून बाहेर पडतात. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे से भी मिल रही रोशनी है. आपली वाट जर सत्याची असेल तर त्या वाटेत आपला अपमान बदनाम करून स्वतःचे समाधान करून घेणारे मिळत असतील तर ते आपले सर्वात मोठे भाग्य समजावे व तो आपल्याला मिळालेला मौल्यवान सन्मान समजावा. कारण ते सर्व सहन करण्याची व त्या वाटेवर चालण्याची प्रत्येकात ताकद नसते. म्हणून जीवनात कितीही प्रसंग आले तरी आपण निवडलेल्या योग्य त्या वाटेवर आपण सतत चालत राहावे. आपण कधीही दुसऱ्याची कधीच तुलना करायची नाही. आपल्या अंगावर जरी मळकट फाटके कपडे असले तरी ते आपले शरीर झाकत असतात. आपली तुटकी झोपडी असेल तरी ती राहायला जागा देत असते. भाजी भाकरी मिळत असली तरी ती मेहनतीची असते व आपली भूक भागवत असते. कारण त्या सर्वामध्ये स्वाभिमान, स्नेह, जिव्हाळा, त्याग, मेहनत, संघर्ष कुटून भरलेला असतो. म्हणून परिस्थिती कशीही असली तरी त्यांना कधीच विसरू नका. इतरांसोबत त्याची तुलना करू नका. भलेही जे काही आपल्याकडे असेल ते आपल्या हक्काचेच असते व दुसऱ्याकडचे कितीही अफाट असले तरी ते आपल्या हक्काचे कधीच होऊ शकत नाही. त्यासाठी चांगले जीवन जगण्यासाठी संगत ही फार महत्त्वाची असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपले स्वामी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवरती नक्कीच येतील, तुमच्या यूट्यूबवर नक्कीच येईल. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.